जोरदार फटका मारलाय मात्र दिया चेंडू सीमा रेषा पार गेला पण स्पर्धेच्या मंडळाच्या नियमांच्या बाहेर म्हणजेच घडी पाट ताश निराश होऊन पवेलींच्या दिशेने आणि आता मात्र जेषची जागा घेण्यासाठी आला हा नवीन फलंदाज न्यू बॅटर स्वतः संघ मालक क्या कर दिया बल्ले बल्ले टेंगे टेंगे घरी गरीब तंबूत संघाला बसलेला दुसरा धक्का धक्का नाही तर हा जरा लागेल कारण सोनू चांगली फलंदाजी गोलंदाजी पेश करताना दिसून येतोय पुन्हा एकदा थोडीशी समजदारी दाखवलीय आणि डिक्लेअर स्वरूपाच्या या दोन धावा आणि दोन धावनी संघाची धाव संख्या होते चार धावा पाच चेंडू चार धावा असं काहीच समीकरण पहिल्या शतकातील शेवटचा चेंडू सोन्याचा ओ हो थोडसरक्षण आणि क्षेत्ररक्षणाचा फायदा आहे ते दोन्ही फलंदाज आणि शेवटी धाव घेतायत आणि एका धावेने टोटल या दोन, दोन धावा दोन नवीन संघाची धाव संख्या होते सहा धावा पुढील षटक घेऊन येतोय रुपी जोरदार फटका मारलाय पाहूया किती धावा निघतात दोन तर धावा पूर्ण दोनच धावा पूर्ण दोन धावांवर समाधान म्हणावं लागतंय रोहितला पुन्हा एकदा रुपी टू रोहित अहो समजदार चतुर गोलंदाजी म्हणावी लागेल मात्र तीन धावा काही रोखू शकले नाही आणि या तीन धावने संघाची धाव संख्या बसते अकरा धावा पुढील चेंडू रुपी याचा सामना करतोय न्यू बॅग ओहो ये क्या कर दिया नहीं करना चाहिए था नाही हटी दुर्घटना घटी चलो वापस कृपया संतोष धुरी यांनी रस्त्यावरून बघूनय मंडळाच्या विनंतीला मान देऊन खुर्चीचा मान राखायला येते आहे कॉमेंट बॉक्स मध्ये सन्माननीय राजे धुरी यांचं आगमन झालेलं आहे मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत पुलिस चेंडू सामना करते रो ओ ओ, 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 जी नहीं जी नहीं जी नहीं रोका बल्लेबाज को रोहित को रुकने का इशारा किया पांच चेंडू बारा धावा अजुन एक चेंडू शिल्लक रुपया था सामना करता पुनः एक रोहित हाथ खोलने की संधि देत नहीं है डिक्लर स्वरूप एक धाव आणि इकर धाव्याने संघाती डॉफिंग खेळले तेरा धावा बारा चेंडू तेरा धावा अंतिम सामना शेवटचा सामना फायनलचा सामना शेवटचा षटक कळून फटका अ अ मात्र घडी बाद होतोय ग्रहण लागलेला दिसून येते घडी वारंवार बाद होताना दिसून येत आहे संकट के बादल चांगला कट केला फॉलो थ्रू मध्ये आणि एकच धाव आणि एखादा संघाची डॉ संख्या झाली आहे चौदा धावा पुन्हा एकदा गौरव पंधरा धावा तीन चेंडू पंधरा धावा अजूनही रोहित मैदानात मोठ्या फटक्यांची अपेक्षा फोटा फटका मारला पण तो गेला काजीत आणि फलंदाजाला जावा लागेल ते पवेलियन मध्ये बाद आणि आता मात्र न्यू फलंदाज फलंदाज नेम पैटर नेम एक गुड कमेंटेटर सिद्धेश मलिक बॅटिंग बलवंत अह मलाटे इरादा बनवून आले होते पहिल्या केंडवर षटकार क्षेत्र भेटनेचा मात्र विकेट किती गेले चार सहा सहा मलाटे इरादा बनवून आले ते खेचणार तो डायरेक्ट शॉट मात्र तंबोत परतावं लागलं शेवटचा चेंडू गौरव याचा सामना करतोय न्यू बॅटर चांगली समजदारी दाखवली हलकासा कट केला एक धाव सतरा तो विन सोळा धावा फक्त उभ्या गेल्या खेचले रोख पाचशे रुपयाचं बक्षीस भूषण मेस्त्री यांच्याकडून पहिल्या तीन चेंडू मध्ये जर का सामना फिनिश केला पहिल्या शतकातील चेंडू सामना जर फिनिश केला तर रोख पाचशे रुपयाचं बक्षीस पाहूया काय होत आहे पहिला शतक घेऊन येतोय ओ <laughs> इस चेंडू एक धाव पुलिस चेंडू घेन तो है गोलंदाज जोरदार मारले फटका मजबूत हाथ ने मारले फटका मात्र ओमकार तंबू परतावा लगते एक पहले एक का तो तो ना दोन चेंडू झाला आणि आता मात्र ओंकारची जागा घेण्यासाठी आलाय पंचक्रोशीतील नावाजलेला नाही एक नाव मोठं मोरे खेळ टिकण्याची संधी झेल काही टिकू शकले नाही मात्र घरी बात करण्याची संधी होती मात्र पंचकेदार मेस्त्री अपील फेकळ नव्हते तरी सुद्धा पंचांवर कोणी प्रेशर आणायचं नाहीये दबाव आणायचा नाहीये फलंदाज मंगेश सुरक्षित पुढे चेंडू चोर तार मारलेला फटका तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल पुन्हा एकदा गडी बात करण्याची संधी होती मात्र सहा चेंडू पाच धावा पुढे चेंडू पहिल्या छटकातील पुन्हा एकदा ही एकच धाव पाच चेंडू सहा धावा आज चिकन सेंटरचे से मालक किरण धुरी चाल झालेलं तेल टिपण्याची संधी काय छुटा नाही कर दिया रुपी ओ हो हो करू द कॅचेस विन द मॅचेस या कॅचने मॅच मध्ये एक जी जान घेऊन आलाय हा खेळाडू उत्तम क्षेत्र रक्षण बारा चेंडू आणि धावा असं काहीस समीकरण बारा चेंडू अकरा धावा अजून एक खेळ संपलेला नाही रुपीच्या विकेटने थोडासा रोमांच घेऊन आलाय हा सामना या सामन्यात पण तरी सुद्धा आताचा फलंदाज मंगेश जुने मैदानात छटकार चौकार अशा प्रेशर सामन्यात कितीतरी सामन्यात ज्यांनी बलंदाजी केली आठ धावांची गरज अवांतर मी धाव चेंडू जातोय ओहो हो हो हो, हो। मछली क चाल मे फसा मंगेश नाराज हताशून बाकी पोलियन रोमांचक घेऊन आलाय आज चेंडू सात धावा खरोखर अतिशय रोमांचक सामना डोळ्यांचं सा पारण फेडणार सामना लाखो प्रेक्षकांच्या गर्दीत रंगलेला सामना आणि आता मात्र शांत डोक्याने खेळणारा समजदारीने खेळणारा खेळाडू मैदाना सोनू फायनलचा सामना हलकासा कट केला एक्साईच्या दिशेने मात्र एक जाव एका धाव्यावर समाधान पाच चेंडू अकरा धावा सातच साव पाच बॉल अकरा एक धाव एका धाव्याने संघाची डाव संख्या झाली होती बारा धावा आणि आता मात्र सहा चेंडू आणि पाच भावा रोमांचक सामना फायनलचा सामना काय होत या, या सामन्या फायनलचा हा सामना दोन्ही तुल्यबल असे संघ पण चक्रशेतील नावाजलेले हे दोन्ही संघ खरोखरच सहा चेंडू पाच धावा फायनल याला म्हणतात फायनल शेवटचा सामना अटी तटीचा सामना डोळ्यांच पारन फेडणारा सामना प्रेक्षक सुद्धा आतुरतेने बघतायत काय होईल आता काय होईल बात क्या चतुर छान अक्षर विनायक ओ, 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 विनायक क्या बात है? आपके क्या कहने कमाल ब्यूटी ब्युटी वॉटर ब्यूटी मॅन कमाल हो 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 आणि आता मात्र पाच चेंडू आणि पाच धावा एक छान घेऊन आलाय आपल्या संघासाठी जी चान झोकून फलंदाजी करण्यासाठी आलाय हा फलंदाज हलकासा कट केलाय एक साइडच्या दिशेने ही एक धाव पुन्हा एकदा चार चेंडू आणि चार धावा असकाळीचं समीकरण खरोखरच अतिशय अटीतटीचा सामना याला म्हणतात फायनलचा सा सामना चार चेंडू चार धावा आणि कंपल्सरी चेस असेल संडे स्पोर्ट्स संघाने नोंद घ्यायचे चार चेंडू चार धावा सुंदर मारलेला फटका नाही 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 अजून सामना संपलेला नाही तीन चेंडू आणि दोन धावांची खरंच सुंदर मारलेला फटका तीन चेंडू दोन धावा पाहुया काय तीन चेंडू दोन धावा पाहुया काय होते <laughs> <laughs> तीट तीट सामना रोमांचक सामना रोमांचक बड़ा सामना ओहो ग्राउंड मध्ये दिसणारा हा हिरवागार पाला आणि गोलंदाजाने दाखवून दिलाय तुझ्या मतवाला बघ मला ठिकेवर हिस् आणि अशा प्रकारे फायनलचा सामना विजयी होतो सँडी विजयी झालेल्या संघाचा